पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सावरगावच्या माध्यमातून A T M V A एनची सुविधा सुरू करण्यात आली, तरी या सुविधेचा लाभ सर्वांनी घ्यावा. एका वेळेला दहा हजार रुपये आणि चोवीस तासांमध्ये पन्नास हजार रुपये एवढे पैसे काढता येतील. सावरगाव आणि पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. ए टी एम बियाणे ही सहा दिवसात आपल्या सावरगावमध्ये उपलब्ध होणार आहे. चांगला प्रतिसाद मिळाला तर कायमस्वरूपी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून ए टी एम उपलब्ध होणार आहे. सावरगाव हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळं ए टी एम असणं अत्यंत आवश्यक आणि महत्त्वाचं आहे. कायमस्वरूपी ए टी एम सावरगावमध्ये उपलब्ध होण्यासाठी आपण सर्वांनी येत्या दहा दिवसांमध्ये चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद द्यावा. आपला प्रतिसाद मिळाला तर ए टी एमची सुविधा आपल्याला कायमस्वरूपी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे सर्वांनी सहकार्य करावं ही नम्र विनंती. ए टी एमचे उद्घाटन माजी तंटामुक्ती अध्यक्ष राजन शेठ बाळसराफ, सामाजिक कार्यकर्ते वसंत कोरडे यांच्या शुभ हस्ते ए टी एमचे उद्घाटन संपन्न झालं. याप्रसंगी तंटामुक्ती अध्यक्ष महादेव बाळसराफ, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन अरुण क्षीरसागर, तानाजी जुंद्रे, बस्तीचे सरपंच प्रकाश गिदे, संदीप वाबळे, सोपानकाका ढमढेरे, ग्रामपंचायत सदस्य आशिष हिंगे, शांताराम फुलवर, विलास वऱ्हाडी, शुभम मनसुख, भास्कर कोरडे, शांताराम धोंडकर, उत्तम राजगुरू, गणेश बाळसराफ, व्यवस्थापिका वाव्हळ मॅडम, सुरकुले मॅडम, सागर जाधव, शुभम बाळसराफ व इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या सावरगावमध्ये पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने बरेच वर्षापासून आणि बरेच दिवसापासून ए टी एमची मागणी होती. आज त्याला यश आले. म्हणजे आज तसं पाहिलं तर स्थानिक लोकांची खूप गैरसोय असायची. व पैसे वगैरे काढायचे असेल, काय करायचं असेल, जुन्नरला जायचं किंवा नारायणगावला जायचं. म्हणजे बँकेने सहकार्य केले. बँकेबद्दल सावरगाव ग्रामस्थांच्या वतीनं बँकेला धन्यवाद देतो आणि ही सेवा कार्यरत म्हणजे झाली पाहिजे याची पण बँकेला विनंती करतो. एवढंच दोन शब्द बोलतो.
पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ए टी एमचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि विशेष करून बऱ्याच दिवसाची सावरगावची आणि पंचक्रोशीची मागणी होती की आपल्याला ए टी एम पाहिजे. बरेचसे व्यवहार ए टी एममधून होत असतात अलीकडं आणि ती ए टी एमची मागणी पी डी सी बँकेच्या संचालिका आणि संचालक या दोन्ही मंडळींनी विशेष मनावर घेऊन ही पूर्ण केलेली आहे. आणि सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थांना एक विनंती करतो की ही व्हॅन दहा दिवस या ठिकाणी थांबणार आहे आणि आपल्याला सर्वांना विनंती आहे, आपण जशी हक्क कळतो तसं आपलं कर्तव्य आहे की आपण सुद्धा इथं ए टी एममधून व्यवहार केले पाहिजेत. दहा दिवसात जर त्यांना चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला तरच ही गाडी इथं थांबणार आहे. जर त्यांना मनासारखा उत्स्फूर्त भेटला नाही तर ही गाडी इथं थांबणार नाही. नंतर आपण ए टी एमची मागणी जरी केली तरी ती पूर्ण होणार नाही. तेव्हा ही पी डी सी बँकेने आपल्याला एक चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. या संधीचं सोनं करण्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी ए टी एमचं वापर करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी जर ए टी एमचा वापर झाला तर कायमस्वरूपी या ठिकाणी ए टी एम गाडी न थांबता ही खुली राहील आणि त्यामधून आपल्याला सर्वांना व्यवहार करता येईल. विशेष करून रविवारी शनिवारी बँक बंद असते, त्यावेळी आपल्या व्यवहाराची अडचण निर्माण होते आणि अडचण निर्माण झाल्यानंतर आपल्या व्यवहारावर परिणाम होतो. तर हे सर्व टाळण्यासाठी आपण सर्वांनी पंचक्रोशीतील लोकांना मी आवाहन करतो की आपण आजपासून किंवा उद्यापासून या ठिकाणी दहा दिवस जेवढे व्यवहार करता येईल तेवढे या ए टी एममधून व्यवहार करावेत, ही नम्र विनंती करून या पी डी सी बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना, संचालकांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.